हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा आता मस्त ना सगळीकडं शाळेचा डब्बा करायला लागला, तर आपण पण मस्त आज मी तुम्हाला मस्त भारी रेसिपी दाखवणार आहे. कोबी बघितलं की सगळेच नाक मुरडतात आणि मुलं तरी बिलकुल खात नाहीत. मुलं काय सोडा, मोठे पण खात नाहीत सोडा, पण आपण ह्याच्यापासून एक अगदी मस्त भन्नाट रेसिपी करणार आहोत. मुलं पण आणि मोठे पण आवडीने खातील चाटून पुसून डबा. तर आता हे साहित्य बघा, मी हा कोबी घेतला आहे, अर्धा कोबी घेतला आहे, आपला मोठा गड्डा होता त्याचा अर्धा भाग मी हा कोबी घेतला आहे. एकदम स्वच्छ त्याला धुवून बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि कांदे 2 घेतल्यात मध्यम आकाराचे, टोमॅटो 1 घेतला आहे मोठा आणि दोन मिरच्या घेतल्यात. तिखट नाही आहेत म्हणून मी 2 घेतल्यात. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून वाढवू शकताय. कोथिंबीर घेतल्या बारीक चिरून. आणि आता आपण हे सगळं साहित्य ना मिक्स करून ना छानपैकी त्याचं पीठ मळणार आहोत. आता बघा, आणि सकाळच्या घाई गडबडीत आपलं हे चिरून वगैरे घेतलं आणि भाजी चपाती करत बसायची काहीही गरज नाही आहे. फक्त तुम्ही हे केलं आणि सॉसबरोबर किंवा अजून कशाबरोबर चटणीबरोबर वगैरे दिला ना तर एकदम मस्तच होईल आणि पौष्टिक पण आहे. मुलं हे चाटून पुसून खातील. आता आपल्या त्यात ना चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता बघा धनेपूड घालूया आपण आता. आणि या मसाल्यात ना मी 2 मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि आलं घातलेलं आहे आणि जिरं, याचं वाटण आहे. आणि मुलांना असा वेगळा नाश्ता दिला ना तर मुलं ते हरकून खातात, त्यामुळं मस्त आपण आपली रेसिपी एकदम खूप भारीच होणार आहे ही. आता आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आपण. तू चुक्की आता थोडीशी आपण लाल तिखट घालूया, कश्मीरी लाल तिखट. ही जास्त तिखट नसते, आपल्याला हे तिखट करायचं नाही आहे, थोडंसं असं स्पायसी करायचं आहे, म्हणजे मुलांना थोडंसं स्पायसी आवडते ना म्हणून. आणि हळद घालायची आहे बघा. आणि मी मगाशी म्हणले मिरची आणि लसूणचा ठेचा आहे आणि आलं लसूण पण आणि परत घातलेला आहे. आता हिंग घालूया.
आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला पाणी सुटते बघा, आणि यात पाणी वगैरे काहीही वापरायचं नाही आहे आपल्याला. यात जे पाणी सुटतंय ना त्यातच पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा, आता आपल्या ह्या जे आपण केलं ना त्याला थोडं थोडं पाणी सुटलं आहे आता, कोबीत वगैरे पाणी असतं त्यामुळं. आता आपण बेसन पीठ घालूया एवढं भरून, छोटा कप आहे हा. आणि हा नाश्ता ना 4 जणांसाठी पोटभरीचा होतो. 2-2 थालीपीठ असं पराठे म्हणा थालीपीठ म्हणा काहीही म्हणू शकताय तुम्ही. आता हे तांदळाचं पीठ घालायचं आपल्याला, 2 वाट्या घालूया. आता बघा छानपैकी हाताने आपण हे मिक्स करून घेऊया आणि त्यातच असं घट्ट थोडंसं पीठ असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता यात कोथिंबीर घालून घेऊया आपण. तर बघा आपलं पीठ आता किती मस्त छानपैकी मळून झालं. ह्याला पाणी बिलकुल वापरलेलं नाही आहे आपण, त्या ह्याच्यातच त्याला जे पाणी सुटतंय ना त्याच्यातच पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता आपण असं टिश्यू पेपर लागणार आहे आपल्याला आणि थोडंसं पाणी लागणार आहे हाताला हे करायला बुडवून त्याला. आणि त्याच्या आता आपण हाताने जसे आपण धपाटे करतो ना तशा पद्धतीनेच करायचं आहे. आणि थोडंसं आपल्याला डोस्याचा तवा ना थोडासा गरम व्हायला पाहिजे, असाच तवा लागणार आहे. खोलगट तवा शक्यतो वापरू नका तुम्ही, त्याच्यावर व्यवस्थित निघत नाहीत, चिटकून बसतात. त्यामुळे असाच तवा घ्या, नॉनस्टिक तवा. आता बघा हा आकाराचा एवढ्या चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे आपण आणि अशा पद्धतीने टिश्यू पेपर खाली घेऊन बघा अशा प्रकारे. आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा, म्हणजे स्किप करू नका बिलकुल, म्हणजे तुम्हाला कसं केलंय ते व्यवस्थित कळेल पण, त्यामुळे व्यवस्थित संपूर्ण व्हिडिओ बघा. बघा आपलं आता झालेलं आहे. आणि असं केल्यामुळं जे नवीन शिकणार असतात त्यांना पण व्यवस्थित येते टिश्यू पेपरवर. आता ह्याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया. आणि बघा अलगद हाताने असं आपल्याला त्यात तर बघा आता आपण असं हे तव्यावर टिश्यू पेपरने टाकून घ्यायचं आहे आणि जे नवीन शिकणारे आहेत ना त्यांना पण व्यवस्थित मग करता येतं असं अशा पद्धतीने. आणि मस्त एकदम पोटभरीचा नाश्ता आहे हा. आणि डब्यासाठी वगैरे तुम्ही मस्त अशा प्रकारे करून दिलं ना तर मुलं पूर्ण डबा संपवतील. बघा कसला मस्त झालाय आपला आणि टेस्ट पण याची खूपच मस्त होते. मी असाच मुलांना करून देत असते नेहमी. मग मी म्हटलं ती रेसिपी आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवूया. तर अजून मी भरपूर हा आठवडा ना पूर्ण शाळेच्या डब्याचीच रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. मी तुम्हाला मस्त मस्त अशाच रेसिपी बघायला मिळतील. माझ्या शाळेच्या डब्याचे प्रकार दाखवणार आहे मी वेगवेगळे. तर बघा आपला दुसरा पण आता झालेला आहे छानपैकी. पोटभरीचा पौष्टिक नाश्ता तयार होतो हा. आणि सकाळच्या घाई गडबडीत दोन दोन रेसिपी करायचा वेळ पण नसतो आपल्याला. भाजी करा, चपाती करा, त्यापेक्षा हा एकदम भारी होतो पोटभरीचा नाश्ता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यावर चीज पण घालू शकता. मला असंच खूपच भारी लागतंय दह्यासोबत, चटणीसोबत, सॉसबरोबर. बघा आता तुम्ही बघू शकता आपलं कसलं भारी झालंय हे. तर दुसरं पण रेडी आहे. आता आपलं हे झालंय बघा, सगळीकडून कुरकुरीत झालंय एकदम. आता काढून घेऊया आपण. अशा प्रकारे आता सगळेच करून घ्यायचं आहे. बघा असं धरून टिश्यू पेपरला अलगद असं टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे तुटणार पण नाहीत आणि व्यवस्थित निघतात पण. आणि जे नवीन शिकणार आहेत त्यांना पण व्यवस्थित येते करता. थोडेसे छोटे छोटे पण तुम्ही करू शकता. आता आपल्याला बाजूने थोडंसं तेल सोडायचं आहे यात.
मग आता हा पण आपला व्यवस्थित झाला आहे. आता पलटी करून घेऊया. छानपैकी त्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आणि बिलकुल ऑइल फ्री आहे, थोडंसंच मी ऑइल घेतलं याला. आणि आपला मस्त हेल्दी नाश्ता रेडी आहे. आता बघा आपला तिसरा पण झाला आहे. 4 जणांच्यासाठी भरपूर पोटभरीचा नाश्ता तयार होतो हा, जे मी तुम्हाला साहित्य सांगितलं तेवढ्यात. तर बघा आता हा पण आपला मस्त झालेला आहे एकदम खरपूस भाजून. आता काढून घेऊया हा पण. तर बघा आपला मस्त नाश्ता रेडी आहे. आता तुम्ही अशा प्रकारे मुलांच्या डब्यात घालू शकता. त्याच्याबरोबर सॉस किंवा दही द्या, चालतंय. बघा आपला मस्त नाश्ता रेडी आहे. नक्की करून बघा अशा प्रकारे आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तो. आणि मस्त अशाच मस्त मस्त नवीन रेसिपीमध्ये भेटूया परत. आता डब्याचेच प्रकार दाखवणार आहे मी पूर्ण आठवडाभर. तर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तर परत भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपीमध्ये, टिफिन रेसिपीमध्ये. Okay, thank you so much.